कधी विचार केलाय का, रसवंती केंद्रातील उसाचा रस काढणाऱ्या मशीनला घुंगरू का बांधले जातात? उन्हाळ्यात रस्त्यावरून चालत असताना तहान लागली की पाय आपोआप रसवंती केंद्राकडे वळतात. रसवंती केंद्रातील मशीनमधून येणारा छुम छुम असा आवाज तुम्ही ऐकलाच असेल. हा आवाज उसाचा रस काढणाऱ्या मशीनला लावलेल्या घुंगरांमधून येत असतो. पण उसाचा रस काढणाऱ्या मशीनला घुंगरू का बांधले जातात याचा आपण कधी विचार केलाय का? अनेक जणांना रसवंती केंद्रातील मशीनवर लावलेले घुंगरू आणि त्याचा आवाज हा ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी असावा असं वाटत असते, परंतु ते तसं नाही आहे. मशीनला लावलेल्या घुंगरांचा संबंध हा रसवंती गृह चालकाच्या कृतज्ञतेचा भावनेशी जोडलेला आहे. पूर्वी बैलांच्या साहाय्याने फिरवला जाणाऱ्या लाकडी घाण्यावर उसाचा रस काढला जायचा. आजही ग्रामीण भागात काही ठिकाणी उसाचा रस काढण्यासाठी लाकडी घाण्याचा वापर केला जातो आणि बहुतांश शहरांमध्ये काही ठिकाणी असे आज देखील लाकडी घाणे घेऊन एखाद्या ठिकाणी उभे राहून तिथनं रस काढून देण्याचा जो प्रक्रिया ती चालू असते. तर कालानुसार अनेक बदल झाले आणि तंत्रज्ञानामुळे रसवंती केंद्रात बैलांच्या लाकडी घाण्याच्या जागी लोखंडी मशीन घेतली. पण एकेकाळी बैलांनी रसवंती केंद्रात केलेल्या श्रमामुळे आपल्या कुटुंबाचं पोट भरलं गेलं ही आठवण रसवंती गृह चालणाऱ्या शेतकऱ्यांनी ठेवली. त्यामुळे शहरात रसवंती गृह चालणारे अनेक व्यावसायिक आजही उसाचा रस काढणाऱ्या मशीनला घुंगरू बांधतात. अशा प्रकारे एक छोटीशी माहिती की रसवंती गृहाला मशीनला घुंगरू का बांधले जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी.